मुरबाड विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून मुरबाड तालुक्यात राजकीय व सामाजिक क्षेत्रांमध्ये ताकद असलेल्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष गोटीराम पवार यांना नारी शक्तीने विधानसभेसाठी शुभेच्छा दिल्या. नवरात्रीनिमित्ताने मुरबाड तालुक्यात शिवळे येथे झालेल्या नारी शक्ती सन्मान सोहळ्यात दोन हजारांहून अधिक महिलांनी यावेळी सुभाष पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतला. जनसेवा प्रतिष्ठानतर्फे नवरात्रीमध्ये मुरबाड शहराबरोबरच तालुक्यातील आदिवासी व ग्रामीण भागातील महिलांचा सन्मान करण्यात आला. शिवळे येथे आयोजित केलेल्या नारी शक्ती सन्मान सोहळ्याला तालुक्याच्या सर्व भागातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुभाष पवार, भाग्य दिले तू मला मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री तन्वी मुंडले, ज्येष्ठ नेते रामभाऊ दळवी, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश पवार, जुगल जाखोटिया, माजी जिल्हा परिषद सभापती दीपा भल्ला, प्राजक्ता भावार्थे, पद्मा पवार, योगिता विशे, भारती पष्टे, कविता पाटील, रेखा इसामे, सुनंदा घोलप, भरती पष्टे, शुभांगी सुभाष पवार, डॉक्टर प्रज्ञा सुभाष पवार, वैशाली घरत, प्रकाश सुरोशे, श्रीकांत धुमाळ हे यावेळी उपस्थित होते. मुरबाड तालुक्याची जडणघडण करण्यात लोकनेते गोटीराम पवार यांचा सिंहाचा वाटा असून तोच वारसा सुभाष पवार यांच्याकडून चालवला जात असल्याची भावना महिलांकडून व्यक्त करण्यात आली. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सुभाष पवारांना समर्थन देण्याचा निर्धार करण्यात आला असून या मेळाव्याला माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांची विशेष उपस्थिती होती. नवरात्रोत्सवामध्ये माता दुर्गेपासून प्रेरणा घेत बदलत्या काळानुसार निश्चित ध्येय ठेवून लढावे असे आवाहन कपिल पाटील यांनी केले. मुरबाड तालुक्यातील प्रत्येक महिला माता भगिनींच्या पाठीशी आपण कायम आहोत. मोठ्या प्रमाणावरील बाजारपेठ लक्षात घेऊन महिलांनी उद्योग व्यवसायात पाऊल टाकावे असे आवाहन सुभाष पवार यांनी केले. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मुरबाड बदलापूर ग्रामीण परिसराचा विकास करण्याचा प्रयत्न केला असून राज्यातील महायुती सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांच्या माध्यमातून बदलापूर शहराबरोबरच मुरबाड मतदारसंघात विकासाची गंगा आणली गेली. मुरबाड मतदारसंघाला एकनाथ शिंदे यांनी कधीही निधी कमी पडू दिला नाही असे नमूद करून भविष्यातही मुरबाडच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याची सुभाष पवार यांनी यावेळी ग्वाही दिली.